आज वाढदिवसाचं सा औचित्य साधून साहेब केसरी सण दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्य ओपनचं मैदान मौजे पसली स्टेशन येथे संपन्न झालं जे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या नियमानुसार आज मोठ्या उत्साहात संपन्न झालं ज्या मैदानामध्ये जवळपास चारशे अठ्ठावीस बैलगाडी स्पर्धकांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल सर्वप्रथम चारशे अठ्ठावीस बैलगाडी मालक आपलं या ठिकाणी आदरणीय निलेशबाई नलवडे मित्रसमूह सातारा यांच्या वतीनं मनपूर्वक आभार चारशे अठ्ठावीस बैलगाड्यामध्ये एकूण चोपन्न गट झाले चोपन्न गटामध्ये पाच सामने झाले एकोणसाठ गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या एकोणसाठ गाड्यामध्ये आठ सेमी झाले आठ सेमीमध्ये सेमी, सेमी फायनल सहामध्ये सामना आणि काल झाला अशा एकूण नऊ गाड्या फायनलला पात्र झाल्या परंतु आठच गाड्या कारण सामन्यामध्ये संगरमत झालं दोघांच्या आणि एक गाडी पळाली अशा आठ गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या आणि आठ गाड्यांच्यामध्ये सुंदर असा फायनल फेरा झाला आजच्या मैदानाचं सुंदर असं झेंडा पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते धनवडे बापू कोरेगाव यांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये लायव प्रेक्षक वन पी थ्री यूट्यूब चॅनल यांच्या माध्यमातून करण्यात आलं त्यांचं मनपूर्वक धन्यवाद त्याचबरोबर यूट्यूब चॅनेलचे निसर्गाची नाव अमोल मोठे त्याचबरोबर मैदान रिपोर्टरचे तुषार धुमाळ त्याचबरोबर विश्वा त्याचबरोबर विशाल मोरे या सर्वांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आजच्या मैदानाचा फायनलचा निकाल ज्या पद्धतीनं पंचा दिला तो या ठिकाणी घोषित करतो आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी साहिब केसरी भाऊ आणि दिव्य मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक आठ वरून गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली या गाडीचा आठवा क्रमांक आला सुंदर गाडी गाडीपाली साहेल हेमंत फुलोरे द्वारलीकर आणि बंडारणा वाडे झेंडा पंच सोमनाथ जगदाळे पेळगाव यांचा या ठिकाणी हरण्यापाल आणि सागर कटरे कटराडी घाणंद आरणाबा खरसुंडी यांचा या ठिकाणी भव्यापाला भव्य आणि हरण्या आजच्या भव्य दिव्य अशा या ठिकाणी मैदानातील आठ नंबरचे मानकरी आदरणीय निलेशबाई नलवडे मित्र समूह सातारा आयोजित भव्य आणि दिव्य साहेब केसरी आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून गाडी कार भैरवना गाडीचा क्रमांक आला सुंदर असे गाडी पाली कुमारी सोन्या ग्रुप पांडे यांचा, सोन्या दो यांचा लक्षा सोन्या या ठिकाणी सायनाथ पाटील दिवा मुंबई यांचा लक्ष्यापाला लक्ष आणि सोन्याच्या साहित्य केसरी मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले आदरणीय निलेश भैया नलवडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून गाडी साई एग्रो नर्सरी मालगाव श्री खंडवसना प्रशांत भैया डिस्केश सोळेवाडी पैलवान चंद्रकांत भाऊ मांगडे मांगडेवाडी या गाडीचा सहावा क्रमांका आला सुंदर अशी गाडी पाली या सीमेमध्ये या ठिकाणी सामना झाला होता दोघांचं संगणमत करून या ठिकाणी एक गाडी पाली फायनलसाठी गारिपाली प्राप्ती प्रवीण रोकडे अतुल काका जाधव मरडे यांचा या ठिकाणी छोटा सांबरपाला आणि दुला विशाल विरकर मसवड गंगोती त्याज शर्यशंकर विरकर मनस्वी सुरेश पिसाळ विक्रम झिमल यांचा या ठिकाणी गरुडा पाला जी गाडी या ठिकाणी फायनल लालीन नाही ती गाडी आहे चंद्रकांत भाऊ मांगडे मांगरेडी पुणे यांचा या ठिकाणी हरणी आणि प्राप्ती प्रवीण मरडे यांचा सांबर ही गाडी पालीन या चारही बलगाडी मालकांचा आजच्या भविव्य दिव्याशा साहेब केसरी मैदानामध्ये सहावा आला पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान साहेब केसरी सण दोन हजार पंचवीस आदरणीय निलेशबाई नलवडे यांच्या वाढदिवसानिमित्त संपन्न झालं आणि या मैदानामध्ये पंचम क्रमांकासाठी गाडी पात्र आली एका गावचा साज पाला जडांडेव प्रसन्न माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय अविनाश अन्ना फाळके सातारोड या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय अविनाशांना फडके सातार रोड यांचा रूप पेढा पाला आणि त्याचा विशाल गाडगे पप्पू गाडगे यांचा हरण्या पाला गावचा असा आज पाला रूप पेढा आणि हरण्याच्या आजच्या भव्य अशा साहेब केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी సాహి కేసరి భవ్యని దివ్య మైదాన చతర్థ క్రమంకా మానకరి తాజ క్రమంకీన ధావాలి గడి కుమారి నందని విక్రమ ఢోంగరే వాయి आणि सिद्धी मचिंद्र मोहिते विहारी या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली कुमार सिद्धी मचिंद्र मोहिते रोहित मोहिते सचिन मोहिते विहारीकरांचा उजुरा अंजीर पाला आणि डावीरा कुमारी नंदिनी विक्रम डोंगरे वाई आबा वाई यांचा नंद्या पाला नंद्या आणि अंजीराच्या साहेब केसरी मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले साहेब केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी पाच वरून धावलेली गाडी मुकुंद कोंडाकर स्वराज इंडस्ट्रीज वडवाडी भोर पैलवान पृथ्वीराज दादा कुटवड फरसुंगी या गाडीचा तृतीय क्रमांक वडवाडी भोर मुकुंद कोंडाकर कुन्द वडवाडी यांचा या ठिकाणी संग्रामपाला आणि ततुला शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा कुटवड शौर्य शौर्यभवत गोयकर लोणंद यांचा या ठिकाणी राणापाला राणा आणि संग्रामाच्या साहेब केसरी मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले आदरणीय भाई नलवडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं साहिब केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानामध्ये दोन गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी अटी आणि तटीची लढत झाली त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकर तास क्रमांक चार वरून गावगारी अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा शिवमडेरी फार्म धळेगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर असे गाडी पाली राजधानी एक्सप्रेस अक्षय शिवाजी मोरे रोहन रोहनभया बर्गे कोरेगाव राजू पाटील वाटेगाव यांचा या ठिकाणी राजधानी एक्सप्रेस बलमा आणि त्याजोडीला शिवम डेअरी फार्मा तहीगाव यांचा या ठिकाणी पाखऱ्या पाला पाखरे आणि बलमाच्या साहेब केसरी मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले आदरणीय निलेशबाई नलवडे यांच्या वाढदिवसानिमित्त निलेशबाई नलवडे मित्र समूह सातारा आणि आदरणीय मयदादा शिंदे युवा मंच यांच्या संयुक्त मार्गदर्शनाखाली संपन्न झालेलं एक साहेब केसरी भव्य आणि दिव्य पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी श्री रामाप्रसन्न अनिकेत संजय कुलकर्णी काका प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर या गाडीचा प्रथम क्रमांक सुंदर अशी गाडी पारी वाळू सम्राट राजेश्वर भोसले धामनेर यांचा या ठिकाणी आदत पासूनच या ठिकाणी ओपनला सुद्धा टक्कर देत होता असा या ठिकाणी स्वराज पाहला आणि मनोज पवार चांवकरांचा जलवा पाहला जलवा आणि स्वराज आजच्या साहेब केसरी मैदानासाठी एक नंबर साठी मानकरी ट्रे असा आकू डॉवर आपसिंगचा ज्याला संबोधलं जातं शहाऐंशी झिरो बत्तीस असा एक नंबर साठी पात्र ठरवी असा आकुण सुंदर अशी गाडी पाहिली स्वराज आणि जलवाची ते आजच्या साहेब केसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी विजयदास सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं त्याचबरोबर समस्त शौकीनांचं पुन्हा एकदा या ठिकाणी आयोजक कमिटीच्या वतीनं आभार व्यक्त केला जाते आणि बक्षीस वितरणासाठी बैलगाडी मालक